आयुर्वेदामध्ये वात, पित्त आणि कफ हे तीन दोष सांगितलेले आहेत. हे तिन्ही दोष ज्या वेळेला योग्य प्रमाणात असतात त्यावेळेला आपल्याला आरोग्य मिळतं. पण जेव्हा ह्यापैकी कुठल्याही एका दोषाचं प्रमाण कमी किंवा जास्त व्हायला लागतं त्यावेळेला आपल्याला आजारांना तोंड द्यावं लागतं. ह्या तिन्ही दोषांच्या पैकी वात दोष सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण तो इतर दोन दोष म्हणजेच पित्त आणि कफ यांच्यावरती नियंत्रण ठेवत असतो. आणि जेव्हा हा वात बिघडतो त्यावेळेला त्याची काही लक्षणं सुद्धा आपल्या शरीरामध्ये दिसत असतात आणि जर ती लक्षणं आपल्याला माहिती असेल तर आपल्याला ह्या बिघडलेल्या वाताला नियंत्रित करण्यासाठी योग्य वेळेत आणि योग्य तो उपचार देणं सहज शक्य होतं. नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद सनगर आणि तुम्ही बघताय Shrikrishna Arogyavani. आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये ह्याच वाढलेल्या वाताची लक्षणं काय दिसतात हे बघायचं आहे आणि ही लक्षणं आयुर्वेदाच्या एका महत्त्वाच्या ग्रंथामधून अष्टांग हृदयामधून घेतलेले आहेत. या ग्रंथाच्या सूत्रस्थानाच्या 11व्या अध्यायामध्ये एक सूत्र आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक शब्दामधून एक एक वाढलेल्या वाताचं लक्षण सांगितलेलं आहे. ते सूत्र आणि ते लक्षण आपण आज समजावून घेऊयात. त्यापैकी सगळ्यात पहिलं लक्षण आहे ते म्हणजेच कार्श. ज्यावेळेला वात वाढतो त्यावेळेला तो व्यक्ती बारीक व्हायला लागतो. त्याचा आहार त्याने कितीही चांगला घेतला तरी सुद्धा तो बारीकच राहतो. त्याच्यानंतर दुसरं लक्षण ते म्हणजेच कार्ष्ण, म्हणजेच वात वाढल्यानंतर तो व्यक्ती त्याची त्वचा काळवंडायला लागते, त्याच्या डोळ्याखाली काळी वर्तुळ यायला लागतात आणि त्याची त्वचा ही निस्तेज व्हायला लागते. अगदी त्याच्या चेहऱ्याकडे जरी बघितलं तरी सुद्धा त्वचेचं गेलेलं तेज हे आपल्याला लगेच दिसायला लागतं. त्यानंतरचं तिसरं लक्षण दिसतं ते म्हणजे उष्णकामित्व. वाताचा गुणधर्मच शीत आहे आणि त्यामुळे जेव्हा वात वाढतो त्यावेळेला शरीर सुद्धा ह्या शीत गुणधर्माला कमी करून वातावरती नियंत्रण मिळवायचा प्रयत्न करत असतं आणि म्हणूनच साहजिकच अशा व्यक्तीमध्ये उष्ण पदार्थांची इच्छा निर्माण झालेली दिसते. म्हणजेच गरम कपडे, गरम पांघरून, गरमागरम आहार, गरम पाण्यानं आंघोळ करण्याची इच्छा आणि गरम वातावरणात जाण्याची इच्छा ह्या व्यक्तीमध्ये दिसते आणि शीत गुणधर्माच्या सगळ्या गोष्टींशी त्याचा तिटकारा निर्माण होतो. त्यानंतरचं चौथं लक्षण दिसतं ते म्हणजेच कंप. वाताचा गुणधर्मच आहे चलता आणि ज्या वेळेला वात वाढतो त्यावेळेला ह्या चलगुणामुळे त्याचं शरीर थरथरायला लागतं. अगदी थोडं जरी वजन उचललं तरी सुद्धा हातपाय सुद्धा थरथर कापायला लागतात. आणि नंतरचं पाचवं लक्षण दिसतं ते म्हणजेच अनाह. वात जेव्हा वाढतो त्यावेळेला हा वायू पोटामध्ये सुद्धा साचून राहतो, त्याच्यामुळे पोट फुगतं, पोटाला तडस लागते आणि ती एवढ्या जास्त प्रमाणात असते की त्यामुळे त्या व्यक्तीला अस्वस्थ वाटायला लागतं. नंतरचं सहावं लक्षण दिसतं ते म्हणजेच शकृत ग्रह, म्हणजेच constipation निर्माण व्हायला लागतं. वाताचा वृक्ष हा सुद्धा एक गुणधर्म आहे आणि त्यामुळं मल कोरडा होतो, मलाचा खडा व्हायला लागतो आणि त्यामुळे पोट साफ होण्यामध्ये अडचणी यायला लागतात. अशा वेळेला बरेच लोक वेगवेगळी चूर्ण वापरतात, पण चूर्णांचा गुणधर्म सुद्धा बऱ्याच वेळेला वृक्ष असतो. त्यामुळे तात्पुरतं पोट साफ झालं तरी सुद्धा वृक्ष गुणधर्म आणखी वाढून ह्या त्रासामध्ये जास्तच भर पडायला लागते. आणि म्हणूनच तुम्ही शक्यतो वाताच्या तक्रारीमध्ये पोट साफ करायचं असेल तर चूर्णांचा वापर करणं शक्यतो टाळा. त्याच्यानंतर एक महत्त्वाचं लक्षण वात वाढल्यानंतर आपल्याला दिसतं ते म्हणजेच बल, निद्रा आणि इंद्रिय भ्रंश. भ्रंश म्हणजेच नाश होणं. आता कुठल्या कुठल्या गोष्टीचा नाश होतो तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजेच शारीरिक बल कमी व्हायला लागतं आणि त्यामुळं कुठलीही गोष्ट जी सहजासहजी त्या व्यक्तीला त्याच्या ताकदीच्या जोरावरती करता येत होती ती त्याला आत्ता शक्य होत नाही. त्यानंतरची गोष्ट दिसते ते म्हणजेच nidranash व्हायला लागतो. आपण बऱ्याच वेळेला बघतो की ज्या वेळेला वात वाढतो त्यावेळेला त्या व्यक्तीला झोप लागत नाही, लागली तर सुद्धा ती सलग लागत नाही, अधेमध्ये वारंवार झोप मोडायला लागते आणि त्याची झोप मग पूर्ण होत नाही. आणि त्याच्यानंतर इंद्रिय भ्रंश हे लक्षण सुद्धा दिसतं. इंद्रिय म्हणजेच आपली ज्ञानेंद्रिय, ज्याच्यामध्ये कान, नाक, डोळे, त्वचा, जीभ ही सगळी जी इंद्रिय आहेत त्या इंद्रियांची कार्यहानी व्हायला लागते. म्हणजेच डोळ्यांनी दिसणं कधी कधी धुसर व्हायला लागतं, गंध संवेदना कमी व्हायला लागतात, जिभेची चव गेल्यासारखी वाटते, कानातून ऐकू येण्याची जी क्षमता असते ती सुद्धा थोडी कमी व्हायला लागते. ही सगळी लक्षणं आपल्याला ह्या वाढलेल्या वाताचीच असतात. त्यानंतर आठवं लक्षण दिसतं ते म्हणजेच प्रलाप. प्रलाप म्हणजेच भरपूर आणि वेगानं असंबंधपणे केलेली बडबड, आणि ही सुद्धा वाताच्या चलगुणामुळेच दिसते. कारण जेव्हा हा चलगुण वाढतो त्यावेळेला विचार सुद्धा जास्त चंचल होतात आणि त्यामुळे वाणी म्हणजेच बोलणं सुद्धा खूप चंचल व्हायला लागतं. यानंतरचं लक्षण हे वाताच्या कोरडेपणामुळे धातूंचा क्षय झाल्यावरती दिसतं. म्हणजेच वातामुळे सगळ्या धातूंचा क्षय व्हायला लागतो आणि विशेषतः अस्थि आणि मज्जा धातूंचा जेव्हा क्षय होतो त्यावेळेला त्या व्यक्तीला चक्कर येणं हे लक्षण दिसतं. म्हणजेच भ्रम निर्माण होतो आणि त्यामुळे त्याला गरगरल्यासारखं वाटतं, पडल्यासारखं वाटायला लागतं. ज्यावेळेला वात वाढतो त्यावेळेला फक्त शरीरावरतीच नव्हे तर मनावरती सुद्धा त्याची काही लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. ह्याच्यामध्ये मनाचा दुबळेपणा, हळवेपणा वाढलेला दिसतो, तो व्यक्ती नैराश्यानं ग्रासलेला दिसतो आणि बऱ्याच वेळा तो खिन्नपणे बसून असलेला सुद्धा आपल्याला दिसायला लागतो. आता ही सगळी जी वात वाढल्याची लक्षणं होती त्याच्यामध्ये वेदना हे कुठं लक्षण आलं नाही असं तुम्हाला वाटेल, पण ही वात वाढल्याची जी लक्षणं होती त्याच्याकडे जर आपण दुर्लक्ष केलं, वेळीच त्याच्यावरती उपचार घेतले नाहीत तर मग पुढे जाऊन वाताचा प्रकोप होतो आणि मग सांधेदुखीसारखी लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. मग तिथपर्यंत आपण कशाला थांबायचं? जर आपल्याला ही वाढलेली वाताची लक्षणं जर दिसायला लागलीत आपल्यामध्ये तर आपण वेळीच त्याच्यावरती उपचार घ्यायला पाहिजेत आणि आहार विहारामध्ये सुद्धा योग्य ते बदल आपण केले पाहिजेत. आता हे उपचार कोणते घ्यायला हवेत, आहार विहारामध्ये कोणते बदल आपण करायला हवेत, ह्याच्यासाठी आपण काही सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्या सगळ्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. ते सगळे व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या, तुम्हाला ते अत्यंत फायदेशीर राहतील. या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतोय, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.